नमस्कार. आत्ताची मोठी बातमी, येणाऱ्या सर्व निवडणुकात एकत्र राहून काम करणार आहोत अशी शपथ मी व sanjay ghatge यांनी घेतली आहे. आमच्या मैत्रीला कोणाची दृष्ट लागू नये असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री hasan mushrif यांनी केले. वंदूर तालुका kagal येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण व उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या निमित्ताने मुश्रीफ व घाटगे यांनी एकमेकांवर स्तुतिस्तुमने उधळलेले आहेत. मुश्रीफ म्हणाले, संजय व मी कॉलेज जीवनात जिवलग मित्र होतो, मात्र राजकीय परिस्थितीमुळे 30 वर्षे एकमेकांच्या विरोधात लढलो. त्यानंतर एका विशिष्ट वळणावर एकत्र आलो. सर्वसामान्य जनता, शेतकरी, तरुण यांच्या आयुष्यात समृद्धी आणणे हेच आमचे ध्येय आहे. यासाठी दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून काम करणार आहोत. तसेच sanjay ghatge म्हणाले, मंत्री मुश्रीफ सकाळी 5:30 पासून रात्री उशिरापर्यंत लोकांची कामे करत असतात. गेली 25 वर्षे त्यांचे या कामात सातत्य आहे. माझ्यासारखा माणूस थकला असता, मात्र ते उत्साहाने हे सर्व करत आहेत. त्यांच्यासारखा नेता राज्यात नाही. विरोधक असूनही त्यांनी अन्नपूर्णा साखर कारखान्याला मदत केली. कारखान्यासाठी घेतलेल्या कर्जाची नक्कीच आम्ही परतफेड करू. त्यांना चांगले आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तसेच यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, पुंडलिक खोडवे, विजय काळे यांनीही मनोगत व्यक्त केले. मंथन news, Kolhapur.